नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to the Job Update Marathi. जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस चोवीस म्हणजेच मित्रांनो डब्ल्यू आर डी रिझल्टविषयी फायनली अपडेट जे आहे ते तुम्ही अतिशय वाट पाहत होता, ते अपडेट जे आहे ते समोर आलेले आहे. तुमची निवड यादी व प्रतीक्षा यादी याच्याविषयी ऑफिशियल माहिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि निकाल जो आहे तो तुमचा तयार झालेला आहे. याच्याविषयीच आपण संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आलेलो आहोत डब्ल्यू आर डी यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर, ज्या की वेबसाईटने आतापर्यंत आपल्याला सर्व माहिती जी आहे ती पुरवलेली आहे. मग ते फ फर्स्ट रिस्पॉन्स शीट असेल, सेकंड रिस्पॉन्स शीट असेल, सर्व माहिती जी आहे ती याच वेबसाईटने आपल्याला पुरवलेली आहे. आणि याच वेबसाईटवर मित्रांनो तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जी आहे ती या वेबसाईटवर लागणार आहे. आता नवीन Official update काय आलेली आहे ते जाणून घेण्याच्या अगोदर सर्वांना विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारे येणाऱ्या ऑफिशियल ऑथेंटिक अपडेट ज्या आहेत त्या तुम्हाला सर्वात अगोदर भेटत राहतील. जसे की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, या वेबसाईटवर मित्रांनो काही दिवसापूर्वी एक प्रसिद्धीपत्रक रिलीज रिलीज झाली होती आणि त्याच्यानंतर आज फायनली एक नवीन अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. म्हणजे तुमचा निकालाविषयीच अपडेट आलेली आहे. मी आपण आलेलो आहोत आनंद पवार यांच्या ऑफिशियल टेलिग्राम ग्रुपवर. या सरांनी जे आहे ते कॉन्टॅक्ट केलेले आहे. जलसंपदा विभाग भरती म्हणजे डब्ल्यू आर डीविषयी निकाल कधी लागणार याच्याविषयी त्यांनी कॉन्टॅक्ट जे आहे ते केलेले आहे आणि यांची कॉल रेकॉर्डिंग, तीच कॉल रेकॉर्डिंग तुम्हाला मी ऐकवतो मित्रांनो आणि त्याच्यानंतर तुमचा निकाल कधी लागणार ते आपण माहिती जाणून घेऊया. चला तर ती कॉल रेकॉर्डिंग जी आहे ती सर्वात अगोदर तुम्हाला मी ऐकवतो.
हॅलो.
हां, नाईक सर बोलताय का?
हो.
सर, डब्ल्यू आर डीचा रिझल्ट कधीपर्यंत लागेल काय?
हे बघा, आम्ही शासनाकडे परवानगी मागितलेली आहे. ती मिळाली की आम्ही लगेच पब्लिश करणार आहोत. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काही सांगू शकत नाही कधी लागणार आहे किंवा कधी पण कधीपर्यंत मिळेल असं काय सांगता येत.
ओके, चालेल, thank you.
जसे की तुम्ही मित्रांनो कॉल रेकॉर्डिंग जी आहे ती ऐकलेलीच आहे. म्हणजेच डब्ल्यू आर डीचा निकाल जो आहे तो तयार झालेला आहे मित्रांनो. निकाल जो आहे तो तयार झालेला आहे आणि आता लवकरच तो रिलीज करणार आहेत. आता लवकरच तो कधी रिलीज करतील तर एक गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या, निवडणुका सध्या चालू असल्यामुळे त्याचा ज जास्त काही परिणाम होणार नाही. रिझल्ट लावल्याच्यानंतर नियुक्ती जी आहे ती फक्त थोडी उशिरा देण्यात येईल निवडणूक झाल्याच्यानंतर. परंतु मित्रांनो तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जी आहे ती येत्या आठ ते दहा दिवसातच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी तयार राहा जेणेकरून आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रिझल्ट निकाल लागल्याच्यानंतर सर्वात अगोदर आपण ते अपडेट जे आहे ते देत असतो. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील नक्की करा.